जामठी बुद्रुक येथे घरावर गोटमार, नागरिकात भीतीचे वातावरण, कठोर कारवाईची मागणी. महापुरुषाच्या पुतळ्यांना सुद्धा केली गोटमार, माना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. येथून जवळच असलेल्या जामठी बुद्रुक येथे मागील 10 महिन्यापासून सतत गोटमार होत असून ही गोटमार अज्ञात इसम किंवा भानामतीचा तर प्रकार नाही ना, त्यामुळे येथील नागरिक भयभीत झाले असून सदर गोटमार करणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. हकीकत अशी की माना येथून जवळच असलेल्या जामठी बुद्रुक येथील मागील सतत 10 महिन्यापासून दगडफेक होत आहे. सदर दगडफेक हे जातीय दंगल वाढविण्यासाठी विरोधक करीत आहेत काय की हा भानामतीचा प्रकार आहे, यावर नागरिकात संभ्रम निर्माण होत असून संपूर्ण जामठी बुद्रुक गावात भीतीचे वातावरण नागरिकात पसरले आहे. या परिसरात याआधीसुद्धा दगड पडले होते आणि आज दिनांक 9 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजताच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अगदी समोर मोठमोठे दगड पडले असून त्यामुळे समस्त बौद्ध समाजामध्ये संतापाची लाट उसळली आहे. माना पोलिसांनी या बाबीची जर दखल घेतली नाही तर दोन समाजामध्ये तंटा निर्माण होऊन जातीय दंगल निर्माण होण्याची शक्यता रोखता येत नाही. तरी या संबंधित अधिकाऱ्यांनी या बाबीची दखल घेऊन कारवाई व्हावी यासाठी गावकऱ्यांनी माना पोलीस स्टेशनला निवेदन दिले. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी UTV न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब व शेअर करा.
गेल्या 8 महिन्यापासून साहेब जामठी बुद्रुक येथील बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूनं गोटे येत आहे, पण आतापर्यंत बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत आले नाही. पण आज रोजी दिनांक आज तारीख किती आहे? 9/11/2024ला 9/12/2024ला सायंकाळी 8:30 ते 9 वाजता दरम्यान ते एक बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी गोटा आढळला, 3 गोटे आढळले. आता याच्यावर काय प्रतिबंधन करायला पाहिजे हे पोलीस स्टेशनचं काम आहे, शासनाचं काम आहे, प्रशासनाचं काम आहे. त्याच्यावर प्रतिबंधन करावं आणि कोणाच्याही धार्मिक भावना दुखवू नये याबद्दल प्रशासनानं त्याची दखल घ्यावी.
ही गोटमार जवळपास किती दिवसापासून सुरू आहे?
गेल्या 8 महिन्यापासून, 8-10 महिन्यापासून हे गोटमार चालू आहे, पण आतापर्यंत बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत आला नाही. आता बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत आज रोजी आला.
जे 8 महिन्यापासून गोटमार चालू आहे यावर आपण कधी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली होती का?
गावातील काही लोकांच्या तक्रारी चालू आहेत, आतापर्यंत 10-15 तक्रारी झाल्यात. त्याच्यावर आता ते त्याच्या चौकशा चालू आहे, पण त्याच्या काही निदर्शनात आतापर्यंत आलं नाही पोलीस स्टेशनच्या.
यावर पोलिसांनी काय कारवाई केली?
नाही, पोलिसांची चौकशी चालू आहे, पण त्याच्यावर ते त्यांना काही कोणती गोष्ट आढळली नाही, आरोपी आढळला नाही त्यांच्यावर.
आपल्याला कोणावर संशय आहे का?
आता संशय आम्ही कोणावर घ्यावा?
20-25 फुटावून गोटे येऊन राहिले.
अद्याप कोणी अद्याप कोणी गोटे मारताना सापडला नाही?
पश्चिमेकडून गोटे येऊन राहिले. नाही, सापडला नाही.